दंडोत प्रणाम. स्वर्गाला बऱ्याच धर्मामध्ये मान आहे. हिंदू धर्मात स्वर्गाला मान आहे, मुस्लिमामध्ये बी देखील स्वर्गाला मान आहे, त्याला जन्नत म्हणतात ते. आणि जैन धर्मात देखील स्वर्गाला पुन्हा इंद्राला महत्त्व दिलेलं आहे. हिंदू धर्मात देखील आहे. आणि तोच विषय श्रीकृष्ण महाराजांना मग गीतेमध्ये घेतलेला आहे. ते म्हणतात की त्रैविद्या माम सोमपापुत पापा, तीन वेदाचा अभ्यास करतात. ऋक्साम यजुरेवचे, ऋग्वेद सामवेद यजुर्वेद, चार वेद आहेत. पण जो चौथा वेद अथर्ववेद आहे तो फक्त वनस्पतीची माहिती सांगणारा वेद आहे असल्यामुळं तो देवताप्राप्तीला, ईश्वरप्राप्तीला, कोण्याच प्राप्तीला योग्य नाही, पात्र नाही. त्यामुळं तो फक्त आयुर्वेदिक क्षेत्रात त्याला महत्त्व आहे. अथर्ववेद म्हणतात त्याला. तर त्रैविद्या माम सोमपापुत पापा, तीन वेदाचा अभ्यास करतात. त्रैविद्या ऋक्साम यजुर्वेदाचे, ऋग्वेद सामवेद यजुर्वेद. तर गीतेमध्ये दोन वेळेस हा उल्लेख आलेला आहे. तर ऋक्साम यजुर्वेद ह्या तीन वेदाचा अभ्यास करतात आणि हे त्रैविद्या माम सोमपापुत पापा यज्ञनिष्ठा किंवा यज्ञ करतात, यज्ञनिष्ठ आणि स्वर्गाची प्राप्ती इच्छितात. यज्ञनिष्ठ स्वर्गतीम प्रांत येते. आणि ते मग पुण्य जे मास्यात ते पुण्यवान लोक आहेत ना, ते पुण्य मास्यात सुरेंद्र लोक, सुरेंद्र म्हणजे यज्ञ इंद्राची प्राप्ती होती त्यांना, सुरेंद्र लोक. आणि तिथं जाऊन मस्टंती दिव्यान दिवदेव भोगा, तिथं जाऊन मोठ्या प्रमाणात भोग भोगतात. ते तर भुक्त स्वर्ग लोकमिशालम शून्य पुण्य मर्ते लोकमिशंती. पुन्हा तिथलं पुण्य संपलं की पुन्हा मृत्यूलोकात येतात, गथागतम काम कामा लोभामध्ये पडतात. पुन्हा शून्य पुण्य मर्त्य लोकमिशंती यौम त्रय धर्म मनोप्रमन्ना गतागतम काम कामाला बनते. पुन्हा ह्या कामकामामध्ये पडतात, ह्या चतुर्विधीमध्ये पडतात. परंतु श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना अनन्या चिंतयंतो माम ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानाम योगक्षेमं वहामि. मी जो माझा अनन्य चिंतन करतो, अविचारी चिंतन करतो, तर त्या माणसाचा मी योगक्षेम चालवतो. म्हणून अर्जुना तू त्या स्वर्गाच्या भानगडीत पडू नको, माझं चिंतन कर. मी तुला अनन्य चिंतयंतो माम ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानाम योगक्षेमं वहामि. तुला जन्मात कोणचीही कमी पडू देणार नाही मी. दुष्टपर लाभ मिळून देईन, अदुष्टपर लाभ मिळून देईन. दुष्टपर तर तुझी खाण्यापिण्याची चिंता तुला राहणार नाही आणि अदृष्टपर तुला माझं मी फळ देईन, तुला मी माझ्या स्वरूपात लीन करून घेईन. आणि ते मग लीन करून घेतलं तर तसं नाही की पुन्हा तुला वापस यावं लागेल, असं काही नाही अर्जुना. तर तुला नाही का यद्गत्वान निवर्तन्ते तद्धाम परमम, जिथून पुन्हा तुला ह्या नश्वर संसारात पुन्हा पडायची गरज पडणार नाही अर्जुना. त्यामुळं माझं ऐक आणि माझं चिंतन कर, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात. आणि अर्जुनाबरोबरच आपल्या सगळ्याला सांगतात की माझं चिंतन करा, मग मी तुम्हाला असं पद देतो की जिथून पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. मायबापो, चिंतन करा आणि मुक्त व्हा. दंडवत प्रणाम, दंडवत.